बिट्टू सुई कुठे आहे? इंजेक्शन लाव. ती सुई आहे, इंजेक्शन लावते, लाव. आ! तर इथे डॉक्टर झाली आहे बिट्टू आणि इंजेक्शन देत आहे. इंजेक्शन कशाने देत आहे? हे माझं मशीनचं आहे. हा घे बेटा, सकाळपासून घेऊन बसली आहे. हे बघा इथे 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 सामान बघा, हॉल मस्त रंगीबेरंगी करून ठेवला आमच्या मॅडमनी. आणि अंघोळीला चल म्हटलं तर अंघोळीला म्हणते मी येत नाही, मला आधी इथे खेळू दे. तर ती ती एकटी खेळत होती. तर मी इथे घेतला तांदूळ, तांदूळ घेतला राशनचा. तर हा राशनचा तांदूळ माझ्या आईच्या घरून आणलेला आहे. तो स्पेशल फक्त इडल्या बनवण्यासाठी आणलेला आहे. तर मी तो काढून घेते, त्याचा बराच कचरा असतो. तर इथे आमच्या सासूबाई पाणी तापवत आहे. तर उडदाची डाळ आणि थोडीशी हरभऱ्याची डाळ पण त्याच्यात घेतली आणि तांदूळ जे आहे ते खालच्या भांड्यात ठेवले आणि जी डाळ आहे ते वरच्या भांड्यात स्वच्छ धुवून ठेवले. काय चालू आहे टेलरिन बाई? हो टेलरिन बाई, बरोबर मारजा शिलाई.
देत नाही असं पण तुला काय काम नाही पडणार तुला.
वो तो होना ही है.
हाँ, तब मैं बताऊंगी, तब मैं बताऊंगी.
ये आज बिट्टू खोलणार, अनबॉक्सिंग करणार आहे बिट्टू. कर बिट्टू, खोल उसको, तोड दो, फोड दो.
माझे हा हायलायटर कोणी काढलं?
यानी हीच काढले, हीच होती.
खोदो.
खोल दो, खोल दो उसको, रुक जा, सीजर लावू मैं. आतापासून आतापासून तू एवढी बिट्टू एक्सपर्ट आहेस का रे?
एक्सपर्ट नाही, एक्स्ट्रा आहे ती.
हो ना.
कुकडी कुकडी मोडू का तुला?
नाही खुललं ते, थांब, सरक बाजूला, हात काढ बाजूला, हात हात खोल, थांब. ये कचरा आहे होईल, कचरा झाला ना ते पण आपल्यालाच उचलायला लावणार. ये खोलायला पण आपल्याला, कचरा झाला तो पण आपणच उचला. तर हे पर्पलवरून बोलवलेलं आहे, ते बोलवलेलं आहे आमच्या जाऊबाईंनी. त्याच्यात दोन तीन सनस्क्रीन अशा आहेत, एक मॉइश्चरायझर आहे आणि बरंच काही आहे जे आमच्या जाऊबाईंनी त्यांच्यासाठी बोलवलं. आणि रिकाम कामं करतोय आम्ही. काय पाहिजे
ते नाही हातातलं देत हे तरी दे म्हणते काढून असं आहे ते.
ते खायचं नाही आहे बेटा.
मम्मी दे.
नो. बापरे दाख नो. बापरे किती धडपड चाललेली असते खोलून. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुरी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कशात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त ना? आता अडीच वाजलेत. आमच्या जाऊबाई पण गेल्या ड्युटीला आणि मी आहे. आमचे जेवणं झाले आणि त्या तयारी केल्या आणि ड्युटीला गेले. आणि मी इथे जरा वाळत घातलेत काजू बदाम धुवून, जे लाडू बनवायचेत, कारण आमचे लेट झाले लाडू बनवणं. बिट्टू गेली आहे शेजारी, तर मी कपडे धुतले आणि कपडे वाळत घालते. आपल्या घरातली छोटे मुलं जर कुठे बाहेर गेली थोडा वेळ तर आपले कामं जे आहेत ते पटापट आवरले जातात. तर बिट्टू तिथे शेजारी गेलेलीच होती, मी लगे हात कपडे धुतले आणि पटकन वाळत टाकले.
शेजारी गेल्यानंतर बिट्टू जेव्हा घरी आली त्यानंतर मी तिला झोपू घातलं आणि इथे जे काजू बदाम मी वाळत घातलेले होते त्यांना मुंग्यांनी त्यांचा कार्यक्रम चालू केलेला, तिथे पूर्ण मुंग्या लागलेल्या होत्या. मग मी इथे चाळणी घेतली आणि तुम्ही बघू शकताय की चाळणीत मी काढून घेत आहे आणि एक एक दोन दोन खाऊन खाऊन बघत आहे की उन्हाने वाळले की नाही, कारण मी ते धुवून घेतलेले आहेत, वाळले तर छान लागतात. तर इथे मी पूर्ण एक एक याच्यात गाडून जे मुंग्या लागलेल्या आहेत त्या काढून घेतल्या. आणि आता माझा जिमचा वेळ पण झालेला होता, तर मी हे आतच ठेवत आहे आणि जे पोते वगैरे आहेत ते सुद्धा उचलून नीट ठेवते. मी चार पाच दिवसापूर्वी एक साडी ऑर्डर केली होती ऑनलाईन, तर ती पण त्यावेळेस आली. तर हे बघू शकता तुम्ही, मी साडीवर घेतली आणि आता मी लगेच तुम्हाला खोलून दाखवते की मी कोणची साडी ऑर्डर केली. आणि नेहमी मशीन लेट लागलं जातं, तर इथे माझी मशीन जी आहे ती संपली आहे. मी ते काम केल्यानंतर माझ्या लगेच लक्षात आलं की अरे कपडे पण वाळत घालायचे आहेत. आम्ही अर्धे कपडे आमच्या हाताने, तर अर्धे कपडे जे आहेत ते वॉशिंग मशीनमध्ये टाकतो. आमचं डेलीचं आहे जे वॉशिंग मशीन लागतच राहतं आणि डेली अर्धे कपडे आम्ही हाताने धुतो. तर हे आवरल्यानंतर मी आली माझी साडी खोलायला. माझा वेळ पण झालेला होता जिमचा, पण तरी मी जी साडी ऑर्डर केलेली होती मला बघायचं होतं की कशी आली आणि कशी आहे. तर खोलल्या मला बरोबर माझे एक्सपिरियन्स बघू शकता तुम्ही, मला खूप साडी आवडली. इतकी छान साडी होती की ती बघून मी एकदम खुश झाली. मग पटकन खोलखाल केलं आणि लगेच त्याचा ब्लाऊज पीस कसा आहे, साडी कशी आहे पूर्ण चेक केलं. तर साडी इतकी छान होती आणि त्याच्यावरचं ब्लाऊज तर त्यापेक्षाही सुंदर. त्यानंतर मी तिथेच बघायला लागले की ब्लाऊज पण व्यवस्थित आलेला आहे की नाही, जसं मी शिवणार तर त्या बरोबर ऐंशी मीटर आलेला आहे किंवा नाही आलेला आहे. तर मग बघितल्यानंतर त्याचे खडे केले आणि त्याला व्यवस्थित ठेवून दिलं परत जशी होती तशी. इथे माझी बॉटल घेतली पाण्याची आणि जे आहे थंड पाण्याने जरा सॉरी गरम पाण्याने भरून घेतली, कारण की मी थंड पाणी पित नाही, मला सर्दीचा बराच प्रॉब्लेम असतो, त्यामुळे मी कोमट पाणी पिते. तर ही कोमट पाणीचं कडची आहे जी मी माझ्या बॉटलमध्ये पाणी भरलं आणि ठेवून दिली भरून. हे आले मी माझ्या चेहऱ्याला बांधून, मस्त तोंडाला बांधून, असं वाटत आहे कुठे चालली आहे मी बॅग बिग घेऊन. <laughs>
माधुमी खोल दरवाजा खोल.
मधुमी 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 मधुमी
टिश्यू दे बेटा.
आणि मला
मम्मीला दे, मम्मीला दे.
अरे वा गोल गोल पाप्पा नो नो मला गोल गोल Good good good.
मला दे परत परत. तसं नाही बोलू. गुड.
लगेच आल्या आल्या मी लगेच बिट्टूला जे आहे दूध चॉकच खायला दिलं आणि मम्मी आल्यानंतर मुलं लाडातच येतात, तुम्हाला माहितीच आहे. तर इथे बिट्टू जरा लाडामध्ये पण येत होती, कारण मी जिमवरून येते त्यावेळेस बिट्टू एवढी लाडात येते आणि नेमक्या जाऊबाई पण आल्या त्यामुळे त्याच्याहीपेक्षा लाडात. काय रे सोनू? हा देते ना, हा तुझा वाला ये याने पिता येते असं. हा पाहिजे, याने पिता नाही येत ना रे तुला. हा वाला पाहिजे. तू तर माझ्यापेक्षा पण हुशार आहेस. हा हुशार आहेस तू तर, मम्मीपेक्षा पण हुशार आहे रे. मम्मीलाच काही समजत नाही. घे पी हळूहळू.
यम्मी यम्मी काय पूर्ण खारट आहे म्हणून पित नाही ती. मी पिऊ. सकाळी मी जे उडीद आणि तांदूळ भिजत घातले होते इडलीसाठी, तर तेच हे जे आता मिक्सरमधून काढून घेते ना तेच काढून घेते, कारण की ते बारा तास मुरलं तर मस्त आंबट होतं, त्यासाठी मी लवकर काढते. आमच्याकडे छोटं भांडं आहे त्यामुळे मला जास्त वेळ लागला, दीड तास तरी लागला ते मिक्सरमधून काढायला. त्यानंतर ते मी फेटून घेतलं आणि एका मोठ्या गंजामध्ये काढलं.
खूपच हशी होते का तुला?
तुझ्या तोंडात टाकून पुंगी वाजत आहे का ते?
लाड बघ ना माझा लाड कशी करताय, अशी करून.
माझं सारखं करते माझी शोनूला. शोनूला कर मम्मीला डोळ्यातच टाकेल बरं मी असं करून, तिचा नेमच नाहीये. थंडी भरपूर आहे आणि इडलीचं बॅटर लवकर आंबवायचं आहे, त्यासाठी मी जे आहे हे माझे ब्लँकेट तिकडं ब्लँकेट आणले आहेत. याच्यावरती एक दोन तीन असे ब्लँकेट टाकले, दोन ब्लँकेट टाकले आणि एक गोधडी टाकली, कारण की त्याच्या गरमीमुळे जे ते बॅटर आहे ते आंबून जाईल लवकर. कारण की आर्यनला सकाळी मला साडेसहा वाजता टिफिन बनवून द्यायचा असतो, तर ते उद्याच्या त्याच्या टिफिनसाठीच तयारी चाललेली आहे. बघू तुमच्या दोघींचं काय कौतुक चाललंय. बापरे, बिट्टू कुठं गेली? इथे चाललेला आहे माझा संध्याकाळचा स्वयंपाक. आता काय बनवते एवढं आठवत नाही, व्हिडिओ खूप दिवसाचा आहे. इधर चलो, हमारे दो बच्चे देखो फटाक से, चलो चलो.
घाबरली मग कशाला बघते भूताचं?
काय नाही, डोरेमॉन आहे डोरेमॉन. म्हणजे आम्ही आलो म्हणजे मुद्दाम केलं, तिने ओरडले नाही पाहिजे तिला. चल बघितलं म्हणून घे, नाहीतर मस्त तिथे बसलेली होती. आता जेवण झाले आमचे, दहा वाजलेत. आता मी इथे उद्याच्या चटणीची तयारी करत आहे. ते उद्या सांबार पण करणार आणि चटणी. चटणी ही आरूला आवडते, सांबार हा मला आणि मीनूला आवडतो. आमच्यामध्ये तिघा चौघांना सांबार आवडतो आणि दोघा तिघांना ही चटणी आवडते. त्यासाठी मी आताच करून घेते, म्हणजे उद्या सकाळी फक्त मी इडली केली की आमच्या टिफिनमध्ये देणार. गुड नाईट कर, गुड नाईट. हे सर्व जे केले ना आता हे यूट्यूबवरच्या शॉर्टवरचं बघून करते. यूट्यूबचं खुळं.
बस दमशील आता. किती वाजले? साडे अकरा. बोल गुड नाईट, गुड नाईट. अरे बस आता दमा लागलं ना. चाकी चाकी बोल गुड नाईट. मी दाखवतच नाही मग तुला, ती तू तेच करतेस. बोल गुड नाईट. तुझ्या जवळ नाही पाहिजे आता. आता इतक्या वेळ तर बघितलं तुला ना, आता नको काय. तू परवा केलं ना ते लिपस्टिक लावली, लिपस्टिक लावली ना.
केलास काय ग डाटावर?
एवढ्या थंडीत मध्ये
बापरे, कपडे काढून थंडी लागते. कोणी फेकून दिली होती? फेकून दिली. One one two three four फेकून घेऊन जाऊ. पप्पानी हगी फेकून दिली होती.
अशी
आता तू फेकून देते का? फेकू नाही, फेकू नाही बेटा, नो.
ए माझ्या पण अंगार. अशा रीती आमच्या इथे रात्र झाली की दिवस निघतो. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवत आहे.
बेटा बेटा बेटा, कसे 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 फेकलं होतं पप्पानी?
तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. तोपर्यंत good night, sweet dream, take care.
हो, कसे फेकलं?